मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राजकारणामध्ये बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. नुसतं राजकारणातच नाही तर समाज जीवनात सुद्धा या उक्तीला खूप महत्त्व आहे. पण राजकारणात अलीकडे आजकाल बोले तैसा न चाले त्याची वंदावी पाऊले अशी परिस्थिती झालेली आहे. निवडणुकीच्या निकालापूर्वी मुंबई प्रदेशचे अध्यक्ष भाजपाचे आशिष सेलार यांचा एक व्हिडिओ अलीकडे वाचायला मिळाला, पाहायला मिळाला, ज्यामध्ये आशिष सेलार यांना वाहिनीच्या एका प्रतिनिधीने विचारलं की उद्धव ठाकरे असं म्हणतात की देशामध्ये 35 जागासुद्धा महायुतीच्या निवडून येणार नाहीत, म्हणजे NDAच्या निवडून येणार नाहीत, त्यावर तुमचं मत काय, हे विचारलं आशिष सेलार यांना. आता आशिष सेलार म्हणजे मी तर असं म्हणेल की प्रति देवेंद्र फडणवीसच आहेत. देवेंद्र फडणवीस सारखंच त्यांना उत्तर देता येतात. तर आशिष सेलार यांनी आपल्या शैलीमध्ये एक उत्तर दिलं आणि त्यांनी हे म्हटलं की माझं हे म्हणणं रेकॉर्ड करून घ्या, रेकॉर्ड करून घ्या की उद्धव ठाकरे जेव्हा मागच्या 5 वर्षा अगोदरच्या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत होते तेव्हा त्यांच्या 18 जागा आल्या होत्या आणि आता ते महाविकास आघाडीसोबत आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये त्यांनी देशात तर जाऊ द्या, निदान राज्यात महाराष्ट्रात तरी 18 जागा त्यांनी निवडून आणून दाखवाव्या आणि त्या जर आल्या नाहीत तर त्यांनी राजकारण सोडून द्यावं आणि आल्या तर मी राजकारण सोडून देईल, संन्यास घेईल वगैरे. आणि हे म्हणणं नोट करून घ्या अशा पद्धतीनं त्यांनी बाहेरच्या पद्धतीने म्हटलं. त्यांचं हे म्हणणं तुम्हाला ऐकता आलं पाहिजे यासाठी मी तुम्हाला ते ऐकवतो.
148 जागा जिंकू तर देशात भाजप 45+ जाईल.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य. उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
ऐकलं मंडळी, आशिष सेलार यांनी एक प्रकारे गर्भित इशारा त्या वाहिनीच्या प्रतिनिधीशी बोलताना दिला. मग आता निवडणुकीचे काल निकाल लागले. महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या स्वतःच्या पक्षाच्या 9 जागा निवडून आल्या, तर महाविकास आघाडीच्या एकंदरीत 30 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये आल्या आणि 17 ते 18 जागा ह्या महायुतीच्या निवडून आल्या. त्यामुळे मी म्हटलं त्याप्रमाणे बोले तैसा चाले अशी उक्ती जर आशिष शेलारांना आता वापरायची असेल आणि आपलं राजकीय प्रस्थ किंवा राजकीय भूमिका किंवा राजकीय अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर आशिष शेलारांना राजीनामा किंवा राजकीय संन्यास घेणंच महत्त्वाचं आहे. निवडणुकांमध्ये काय कशी परिस्थिती झाली राज्यभर देशभर, ही संपूर्ण परिस्थिती आशिष सेलार आणि देशातील तमाम नागरिकांना माहीत आहे. मग आशिष सेलार असं जेव्हा आव्हान करतात की तुमच्या तेवढ्या जागा तरी निवडून येऊन दाखवा आणि नाही आल्या तर तुम्ही असं केलं पाहिजे किंवा मी असं करेन, तर हे आशिष सेलार यांनी करणं आता कर्मप्राप्त झालेलं आहे. आशिष सेलार हे मुंबई प्रदेशचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, नेते आहेत आणि एक मोठं वलय किंवा चांगला वक्ता म्हणून आशिष सेलार यांची ख्याती आहे. आणि अशा परिपक्व, मी सध्या परिपक्व म्हणेन, परिपक्व राजकारण्यांनी वाहिनीच्या प्रतिनिधी बोलताना अशा पद्धतीनं सरळ सरळ आव्हान देणं हे त्यांच्या अंगलट आलेलं आहे. आता राज्यातील तमाम वाहिन्यांचे प्रतिनिधी असतील, पत्रकार असतील, यांच्या समोर किंवा हे त्यांच्या समोर जर गेले तर त्यांना हेच म्हणतात की आशिषजी, आपण आता राजकीय संन्यास केव्हा घेणार किंवा आपण आता राजकारण कधी सोडणार? कारण तुम्ही स्पष्ट म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंनी राजकारण सोडून द्यावं, पण उद्धव ठाकरे तर त्यांच्या जागी जिंकले. उद्धव ठाकरे ज्या महाविकास आघाडीमध्ये होते त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या आघाडीच्या 30 जागा आल्या आणि 18 जागा ज्या तुम्ही त्यांना म्हटल्या होत्या त्या तुमच्या पदरात पडल्या.
म्हणजे आपण कोणासाठी खड्डा खोदायला गेलो आणि त्या खड्ड्यात आपणच पडलो, अशी परिस्थिती आज आशिष शेलार यांची तसेच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची झालेली आहे. तर अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं अत्यंत प्रामाणिकपणे आशिष शेलार यांनी आपलं राजकीय जीवन इथं संपवावं आणि समाजसेवेमध्ये पळावं असं अनेकांना वाटते आणि त्यापैकी मलासुद्धा वाटते, कारण तुम्ही तसे बोललेले आहात, तसं आवाहन केलेलं आहे. आता यावर तुम्ही असं म्हणाल की या बाबतीत शिवसेनेने आंदोलन करायला पाहिजे, उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आता उठाव केला पाहिजे आणि आशिष शेलारांच्या कार्यालयावर किंवा इतरत्र मोर्चे काढायला पाहिजे आणि त्यांनी राजकीय संन्यास कसा घेतला पाहिजे यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण उद्धव ठाकरे आणि त्या शिवसेनेला याच्यासाठी वेळ नाही, वेळ नाही. पण आशिष शेलार जर असे बोलले तर आशिष शेलारांनी तरी किमान आपले शब्द, आपण बोललेले वचनं हे पाळले पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून आत्ताच चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल, आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.